सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजे रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायला भेटत जातील. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक तीनशे क्विंटलची. कमीत कमी दर पा दोन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक शेहेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक तीन हजार छप्पन क्विंटलची. कमीत कमी दर पाच पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट. आवक तीनशे नऊ क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याही जिल्ह्याचा समावेश केला जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.